नमस्कार, आपण पाहत आहात lokpriyanews. पावसाळ्यात अनेक आजार व साथीचे प्रमाण वाढत असते, त्यातच वाढत असलेला कोविड, येणारी आषाढी वारी, त्यानिमित्त होणारी प्रचंड गर्दी पाहता नागरिकांनी दक्षता पाळावी. आज आहे 25 मे 2025 आणि आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील आणि पुण्यातील कोविडच्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा. महाराष्ट्रातील कोविड स्थिती. शनिवारी महाराष्ट्रात 47 नवीन कोविड रुग्णांची नोंद झाली आहे. या नवीन रुग्णांपैकी 30 मुंबईत, 7 पुण्यात, 6 ठाण्यात, 3 नवी मुंबईत आणि 1 नागपूरमध्ये आढळले आहेत. सध्या राज्यात 166 सक्रिय रुग्ण आहेत आणि जानेवारी 2025 पासून एकूण 7144 रुग्णांची नोंद झाली आहे. पुण्यातील स्थिती. पुण्यात शुक्रवारी 4 नवीन कोविड रुग्णांची नोंद झाली आहे. सध्याच्या वाढत्या रुग्णसंख्येमुळे पुण्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. नवीन व्हेरिएंट्स. भारतामध्ये JN.1, NB.1.8.1 आणि LF.7 या नवीन कोविड व्हेरिएंट्स आढळले आहेत. या व्हेरिएंट्स सध्या व्हेरिएंट्स अंडर मॉनिटरिंग श्रेणीत आहेत आणि त्यांचा संसर्ग सौम्य स्वरूपाचा आहे. आरोग्य मंत्रालयाची सूचना. केंद्रीय आरोग्य सचिवांनी शनिवारी देशातील कोविड स्थितीचा आढावा घेतला आणि सर्व राज्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. बहुतेक रुग्ण सौम्य लक्षणांसह आहेत आणि घरीच उपचार घेत आहेत, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. नागरिकांसाठी सूचना. मास्कचा वापर करा, विशेषतः गर्दीच्या ठिकाणी टाळा, शक्य असल्यास प्रवास टाळा. हात स्वच्छ ठेवा आणि नियमितपणे सॅनिटायझरचा वापर करा. कोणतीही लक्षणे दिसल्यास त्वरित चाचणी करा. वृद्ध, गर्भवती महिला आणि लहान मुलांनी विशेष काळजी घ्या. सध्याची परिस्थिती नियंत्रणात आहे, परंतु सतर्क राहणे आवश्यक आहे. पुण्यातील स्थानिक आरोग्य विभागाच्या सूचनांचे पालन करा आणि कोणतीही लक्षणे आढळल्यास त्वरित वैद्यकीय सल्ला घ्या. अशा नवीन माहितीसाठी पाहत रहा lokpriyanews.